लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बारावीच्या परीक्षांना सुरुवात झालेली आहे आणि एक मार्चपासून दहावीची परीक्षा देखील सुरू होते आहे. दहावी आणि बारावीची परीक्षा प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्याला कलाटणी देणारी ठरते. या परीक्षेनंतर तुम्ही तुमच्या करिअरची दिशा ठरवू शकता. चांगले मार्क्स मिळवून पुढे कोणत्या क्षेत्रात जायचं, आपल्या आवडीचा कोर्स, कॉलेजची निवड हे सर्व या परीक्षेवर अवलंबून असतं. मात्र आपण पाहिलं तर मागील काही वर्षांमध्ये मोबाईलच्या अतिवापरामुळे बऱ्याचशा मुलांच्या अभ्यासावर विपरीत परिणाम होताना दिसत आहे. यामागे इतर कारणे देखील असू शकतात, मात्र मोबाईलचा अतिवापर आणि चुकीची जीवनशैली यामुळे बऱ्याचदा अभ्यासावर परिणाम होतो. वर्षभर अभ्यासात होणारी टाळाटाळ आणि परीक्षा जवळ आली की सर्व विषयाचे एकत्र येणारे टेन्शन, त्यात आईवडिलांच्या अपेक्षांचं ओझं असतं ते वेगळंच. मग काय ताणतणाव, डोक्यावर विपरीत परिणाम, पेपर चांगले नाही गेले, अपेक्षित मार्क नाही मिळाले तर आत्महत्येपर्यंत चुकीचा निर्णय आणि या सर्वांचा मानसिक त्रास स्वतःसोबतच कुटुंबियांना देखील होतो. आणि हे सर्व टाळायचं असेल तर सुरुवातीपासून अभ्यास नाहीतर एखाद्या मानसोपचाराचा सल्ला घ्यावा. आणि हे फक्त विद्यार्थ्यांसाठीच नव्हे तर पालकांना सुद्धा मार्गदर्शनात्मक ठरते. चला तर मग आज आपण आरोग्य वार्तामध्ये तयारी परीक्षेची या विषयावर प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर अनुप भारती यांचे मनोगत जाणून घेऊयात.
नमस्कार, मी डॉक्टर अनुप भारती, मानसोपचार तज्ज्ञ, नाशिक. बारावीची परीक्षा सुरू झालेली आहे गेल्या आठवड्यापासून आणि दहावीची परीक्षा ही आता येऊ घातली आहे पुढच्या आठवड्यापासून. तर ह्या दहावी बारावीच्या परीक्षेच्या दरम्यान विद्यार्थ्यांबरोबरच त्यांच्या पालकांना देखील बऱ्याचशा काही ताणतणावाला सामोरं जायला लागतं. परीक्षेसंदर्भातील त्यांनी काळजी कशी घ्यावी याच्याबद्दल बऱ्याच शंका असतात. तर या संदर्भातच आपण आज बोलूयात. तर विद्यार्थ्यांनो, आपण सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या परीक्षेकरता माझ्याकडून शुभेच्छा, ऑल the best. परीक्षा ही तसे बघायला गेले तर आपल्या शिक्षण पद्धतीमधील एक प्रक्रिया आहे. आपण बऱ्याच वेळा त्या परीक्षेला अवास्तव महत्त्व दिलं जातं आणि त्याच्यामधील कॉम्पिटिशनमुळे तणावाचं प्रमाण वाढतं. तर आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे की परीक्षेची जी भीती आहे, ज्याला आपण एक्झाम अँझायटी म्हणतो, तर परीक्षेची भीती का वाटते? तर बऱ्याच वेळा आपल्याला काय वाटतं की आपण फेल होऊन जाऊ, किंवा आपल्याला कमी मार्क पडतील अपेक्षेपेक्षा. तिसरी गोष्ट बऱ्याच वेळा की मित्रापेक्षा, मैत्रिणीपेक्षा, भावा-बहिणीपेक्षा याच्यामुळे आपल्याला मार्क कमी पडतील, म्हणजे ती तुलना असते. आणि चौथा भाग बऱ्याच वेळा की आपल्याला आपल्या पालकांच्याकडनं किंवा शिक्षकांकडनं जे आप जे त्यांनी आपल्या अपेक्षा ठेवल्या त्या कंप्लीट होणार नाही. अशा काहीतरी कारणामुळे बऱ्याच वेळा परीक्षेची भीती वाटते. तर याच्यामधला मुख्य मुद्दा असा आहे की आपण त्या परीक्षेच्या संदर्भामध्ये त्याच्या रिझल्टचा जास्त विचार करतो आणि त्या रिझल्टचा जास्त विचार केल्यामुळे आपल्याला सतत त्याच्याबद्दलची चिंता वाटत राहते की पास होईल का फेल होईल, पास होईल का फेल होईल, किंवा अपेक्षेपेक्षा मार्क मिळतील का नाही मिळतील. तर त्याच्यामुळे परीक्षेच्या रिझल्टकडे फोकस न करता जर सर्व विद्यार्थ्यांनी परीक्षा संदर्भामध्ये असलेली जी अभ्यासाची प्रक्रिया आहे, म्हणजे जी प्रोसेस आहे, त्या प्रोसेसकडे जर आपण व्यवस्थित लक्ष दिलं तर नक्कीच आपल्याला याच्यामध्ये जी काही चिंता काळजी आहे ती कमी प्रमाणात होईल. कारण की शेवटी आपल्याला प्रोसेस म्हणजे काय, ज्याच्यामध्ये आपल्या हातामध्ये असलेल्या गोष्टी कुठल्या आहे याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. ज्याला आपण म्हणतो की फॅक्टर्स विदिन कंट्रोल, की मी किती अभ्यास करायला हवा, माझा पोर्शन किती दिवसात संपायला हवा, मला त्याच्याकरता काय टाइमटेबल करायला लागेल, मला त्याच्याकरता काय तयारी करायला लागेल, हे आपल्या हातामधल्या गोष्टी. फॅक्टर्स आउटसाईड कंट्रोल म्हणजे पेपर कसा येईल, पेपर कसा तपासला जाईल, किती मार्क पडतील, हे आपल्या हाताच्या बाहेरच्या गोष्टी. त्याच्यामुळे आपण जर आपल्या विदिन कंट्रोलवाल्या गोष्टींकडे जर लक्ष दिलं तर नक्कीच ही अभ्यासाची प्रक्रिया सु सुरळीत होईल, सुखकर होईल आणि जर ती प्रक्रिया अभ्यासाची प्र सुखकर झाली तर नक्कीच रिझल्ट जो आहे तो एक्सपेक्टेड आपल्याला मिळण्याची शक्यता वाढेल. याच्याबरोबरच पालकांची जी भूमिका आहे ती पण देखील खूप महत्त्वाची आहे. पालकांनी मुलांकरता कायम सपोर्टिव्ह राहणं आवश्यक आहे. आपल्या मुलाची तुलना दुसऱ्या कोणाशीही न करता तो एक इंडिव्हिज्युअल, तो किंवा ती इंडिव्हिज्युअल व्यक्ती आहे हे समजून घेणं आवश्यक आहे. त्याच्याचबरोबर आपल्याला अभ्यासाबद्दल तगादा न तगादा लावला नाही पाहिजे की अभ्यास कर अभ्यास कर हे करणं, त्याला त्याच्या पद्धतीने करू दिलं पाहिजे. आणि काही जरी रिझल्ट आला तरी पण तो आपला मुलगा किंवा आपली मुलगी आहे आणि आपल्याला त्याच्या त्या सगळ्या प्रोसेसमध्ये त्याला सपोर्ट करायचा आहे हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. मुलांना आणि पालकांना एक एकच संदेश द्यावासा वाटतो की कुठल्याही प्रकारची एक्झामची भीती, अँझायटी जरी वाटत असेल तर त्यावेळेस आपल्या जवळच्या मानसोपचार तज्ज्ञांकडे, समुपदेशकांकडे जर तुम्ही जाऊन सल्ला घेणं हे उचित आहे आणि त्याच्याने नक्कीच आपला परफॉर्मन्स सुधरू शकतो आणि आपण फ्लाइंग कलर्सने आयुष्यामध्ये प्र प्रगती करू शकतो. धन्यवाद.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.